श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे तेहतीस. महदाईसाच्या दिवाळी सणाचा स्वीकार. महदाईसाने विनंती केली, जीजी, मी सर्वज्ञांना दिवाळी सण करीन. सर्वज्ञांनी सांगितले, महात्म्यासह करा. तुमच्याजवळ आहे ते खर्च करा. अजून काही लागले तर ते बाईसाला मागा. ती म्हणाली, हो जी. मग संध्याकाळी महदाईसाने पाणी साठवले. चिकसा व तेल उमाईसाचे उमाईसाच्या घरून आणले. मग सकाळी सर्वज्ञ उठले, शौचाला जाऊन आले, नंतर आत गेले. महादाईसाने सर्वज्ञांसाठी बैठक घातली. भक्तजनांनी आपापले कपडे घातले. ज्वारीचा ज्वारीचा चौक भरला. सर्वज्ञ बैठकीवर बसले. भक्तजन शेजारी बसले. मग महादाईसाने सर्वज्ञांची ओवाळणी केली. भक्तजनांचीही ओवाळणी केली. सर्वज्ञांना पानाचा विडा दिला. भक्तजनांनाही विडे दिले. सर्वज्ञांनी भक्तजनांना सांगितले, पान घ्या. नंतर महदाईसाने सर्वज्ञांच्या अंगी तेल उटणे लावून मर्दना दिली. उरलेल्या उटण्यात दुसरे उटणे टाकले, ते भक्तजनांना दिले. भक्तजनांनी एकमेकांच्या अंगाला उटणे लावून मर्दना केली. महदाईसाने सर्वज्ञांच्या श्रीमुकुटावर तेल घातले. उरले तेल त्यात आणिक तेल टाकून ते भक्तजनांना दिले. त्यांनी एकमेकांच्या डोक्यावर तेल घातले आणि सर्वज्ञ पायरीच्या आजूबाजूला हत्तीच्या सोंडेचा आकार असलेल्या ओट्यावर बसले. सर्वज्ञांच्या श्रीमुकुटावर नारळाच्या दुधाचे उटणे टाकले. श्रीमुकुट घासला. उरलेल्या उटण्यात आणखीन उटणे घातले, ते भक्तजनांना दिले. भक्तजनांनी एकमेकांच्या डोक्यावर टाकून घासले. मग सर्वज्ञांची आंघोळ झाली. महदाईसा तांब्याने पाणी टाकायची. बाईसा सर्वज्ञांचा श्रीमुकुट स्वच्छ करायची. सर्वज्ञांना आंघोळ घालायची. भक्तजन भक्तजन सोंडीखाली बघून सोंडीखाली सोंडीखाली बसून सर्वज्ञांच्या श्रीमूर्तीवरील पाण्याने आंघोळ करायचे. शेव शेवटी सर्वज्ञांच्या श्रीमुकुटावर तांब्याने पाणी टाकताना सर्वज्ञ दोन्ही श्रीकर श्रीमुकुटावर ठेवायचे. त्या श्रीकराच्या कोपऱ्या कोपरावरून पाणी खाली पडायचे. त्या पाण्याने भक्तजन आंघोळ करायचे. अशी सर्वज्ञांची आंघोळ झाली. नंतर सर्वज्ञांनी भक्तजनांची भरपूर पाण्याने आंघोळ करून घेतली. महदाईसाने अक्षदा व आरतीचे ताट आणले. सर्वज्ञांना ओवाळणी केली. भक्तजनांनीही ओवाळणी ओवाळले. मग सर्वज्ञांनी कपडे घातले आणि बैठकीवर बसले. नंतर सर्वज्ञांच्या कपाळी चंदनाचा आडवा टिळा लावला. सर्वज्ञांना ओवाळणी झाली. भक्तजनांनाही ओवाळले. तेवढ्यात दिवस निघाला. बाईसाने नेहमीप्रमाणे सर्वज्ञां सर्वज्ञांना पूजा वसर केला. मग सर्वज्ञ फिरायला गेले तेव्हा महदाईसाने उपहार के तयार केला. सर्वज्ञ फिरून आल्यानंतर पूजा वसर केला.
जेवणाचे ताट केले. भक्तजनांना पत्रावळी ठेवल्या. नंतर म नंतर महदाइसाने ओवाळले. सर्वज्ञांचे जेवण झाले. भक्तजनांचीही जेवणे झाली. सर्वज्ञांनी गुण्हा केला, पानाचा विडा घेतला. असा भक्तजनां भक्तजनांसह सर्वज्ञांच्या ठायी दिवाळीचा सण महादाइसाने साजरा केला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.